नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचं वजन पटकन वाढवणारी, बाळाला शांत झोप लागणारी, त्याचबरोबर बाळाच्या हाडांमध्ये आणि स्नायूंमध्ये बळकटी आणणारी, बाळाचं पोट खूप जास्त काळासाठी फुल ठेवणारी, आयरन रिच अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी बाळाला तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये देऊ शकता. अतिशय हेल्दी, तेवढीच टेस्टी आणि खूप झटपट बनणारी ही रेसिपी आहे. विशेषतः हिवाळ्यामध्ये किंवा बाळाला थंडीमध्ये निरोगी ठेवण्यासाठी ही रेसिपी जरूर बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करा. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे दलिया किंवा गव्हाची कणी किंवा सांजा. ही तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्येही मिळून जाते किंवा गिरणीमध्ये सुद्धा आपण हे या प्रकारे दळून आणू शकतो. इथे मी साधारणतः 2 ते 3 चमचे हा दलिया घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला स्वच्छ असं 2 ते 3 वेळा हे धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत थोडंसं स्वच्छ पाणी घालून हे आपल्याला साधारणतः 10 ते 15 मिनिटापर्यंत भिजत ठेवायचं आहे. भिजवल्यामुळे हा दलिया पटकन शिजतो, याचा बलवर्धकपणाही वाढतो, शिवाय बाळाला पचायला सुद्धा हा हलका होतो. इकडे दलिया आपला भिजत आहे तोपर्यंत मी एका कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. साधारणतः 1 चमचा मी म्हशीचं तूप वापरलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत, ज्यामध्ये मी 2 अक्रोड घेतलेले आहेत, 2 काजू, 2 बदाम घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर साधारणतः 5 ते 6 इथे मखाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, उपलब्धतेनुसार हे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत हे घेऊ शकता. हे ड्रायफ्रूट आपल्याला हलकेसे ब्राऊन होईपर्यंत या तुपासोबत रोस्ट करून घ्यायचे आहेत. हलकेसे आपले हे सोनेरी दिसायला लागलेले आहेत आणि त्यानंतर मी हे ड्रायफ्रुट्स आता काढून घेणार आहे आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, या ड्रायफ्रुटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. बाळाच्या वयानुसार तुम्हाला हे ड्रायफ्रुटचं प्रमाण ठेवायचं आहे. थोडंसं तूप आपलं इथे शिल्लक आहे, जे तूप आपण पुढे रेसिपीमध्ये वापरणार आहोत. इकडे आपला दलिया सुद्धा छान भिजलेला आहे आणि आता मी हा पाण्यासहित ब्लेंडर जारमध्ये घालून घेणार आहे आणि आपल्याला हे बारीक करायचं आहे. पण त्याआधी आपण जे काही ड्रायफ्रुट्स घेतले होते तुपामध्ये थोडेसे रोस्ट करून ते सुद्धा तुम्हाला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर याची चव थोडीशी वाढवण्यासाठी किंवा याची टेस्ट जी आहे ही थोडी इन्हान्स करण्यासाठी, बाळाला डायजेशनसाठी हे इझी होण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहे थोडेसे वेलदोडे. तुम्ही हवं तर वेलदोडे आणि जायफळची पावडर सुद्धा इथे वापरू शकता. हे मी आता मिक्सरमध्ये थोडंसं कोर्स टेक्स्चर करून घेतलेलं आहे, याचं थोडंसं जाडसर मी इथे बारीक केलेलं आहे. तुम्ही हवं तर अगदी प्युरी, अगदी पेस्ट करू शकता बाळाच्या वयानुसार किंवा जसं बाळाला टेक्स्चर आवडतं त्यानुसार. इकडे आपलं जे थोडंसं तूप राहिलेलं होतं हे आपल्याला आता पुढच्या रेसिपीमध्ये वापरायचं आहे. गॅस मी आता चालू केलेला आहे. अगदी कमी मंद फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. त्यामध्ये साधारणतः एक छोटंसं जे गाजर आहे हे मी स्वच्छ वरची सालं काढून खिसून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता या तुपासोबत थोडंसं परतून घ्यायचं आहे. शक्यतो इथे लाल गाजराचा वापर करा, जे थोडंसं गोड असतं, शिवाय बाळासाठी हिवाळ्यामध्ये स्पेशली हे खूप जास्त फायदेशीर ठरतं. तुम्ही ते पाहू शकता, तुपासोबत आपण गाजर व्यवस्थित असं थोडं रोस्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता आणि हे थोड्या वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी हे पूर्ण रेसिपी दुधामध्ये बनवणार आहे. तुम्हाला दूध नसेल वापरायचं तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवून घेऊ शकता. यानंतर यामध्ये मी घालणार आहे जे आपण बारीक केलेलं सगळं मिश्रण होतं, जे ड्रायफ्रुट्स आणि आपलं दलियाचं मिश्रण होतं, तर तेही यामध्ये घालून घेणार आहे. लक्षात घ्या, दलिया हा शिजायला थोडासा वेळ घेतो. जेव्हा तुम्ही थोडा तो भिजावता तर त्यानंतर थोडा लवकर शिजतो, पण तरीसुद्धा इतर रवा असेल किंवा ओट्स आहे याच्या मानाने दलिया शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे गॅस अगदी तुम्हाला मंद करायचा आहे किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. सतत हलवत थोडंसं पाणी किंवा दुधाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. जेवढी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त दूध किंवा पाणी इथे वापरा, म्हणजे हे घट्टसर खूप होणार नाही. आणि अगदी कंटिन्यू हलवत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण याच्या गुठळ्या बनतात, ह्या गाठी बनू नये यासाठी तुम्हाला कंटिन्यू हलवायचं आहे. आणि क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत, याचा खमंग असा वास येईपर्यंत, एक उकळी येईपर्यंत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपल्याला छान एक उकळी आलेली आहे. आणि यानंतर याचा जो गोडवा आहे हा थोडासा वाढवण्यासाठी गूळ पावडर टाकलेली आहे. तुम्ही हवं तर थोडासा मध टाकू शकता किंवा खजूरचं सिरप यामध्ये घालू शकता किंवा थोडीशी खडी साखरेची पावडर यामध्ये घालू शकता किंवा आहे अशी खजूरची पेस्ट करून ती सुद्धा यामध्ये घालू शकता. मी इथे थोडंसं गूळ वापरलेलं आहे. गूळ वापरण्या अगोदर मी गॅस बंद केलेला होता. गूळ टाकल्यानंतर तुम्हाला याला उकळी काढायची नाही, नाहीतर हे मिश्रण फुटू शकतं. आणि अशी आपली झटपट खीर तयार झालेली आहे. अतिशय टेस्टी, खूप झटपट बनणारी, लहान मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. जरूर बाळाला द्या. विशेषतः डिनरमध्ये तुम्ही जर बाळाला देत असाल तर रात्रभर बाळाला छान झोप लागायला मदत होते आणि बाळाचं वजन किंवा भूक वाढायला सुद्धा खूप जास्त फायदेशीर ठरते. तर अशी ही रेसिपी जरूर करून पहा आणि तुमच्या मुलाला, बाळाला आवडली की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much for watching this recipe. Bye, see you soon with new topic.